तर नमस्कार मंडळी, हर हर महादेव. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आपल्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलवर येता, कारण बरेच दिवस मंडळी घाई गडबड होती, बराय नसल्यामुळे मी व्हिडिओ बनवून नव्हतोय, त्या सोडून द्या. पण आज एकदम महत्त्वाचा दिवस हा आणि सगळ्यात मोठो दिवस हा, कारण आज असा महाशिवरात्र. आणि महाशिवरात्री दिवशी यंदा कसा लवकरच सगळा येला आणि सतरा तारखेक अखेरीचो रथ हा, अखेरीच्या रथाक पण मी व्हिडिओ बनवूक जातलोय, कारण व्हिडिओ येऊक नाही यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी पहिला म्हणजे तर हर हर महादेव आणि महाशिवरात्रीची तुमका खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचो दिवस तुमचो भरपूर चांगलो जावो. आणि मंडळी कोकणात कसा माहिती आहे की आता महाशिवरात्र असा, तर महाशिवरात्रीक काय काय जण जे गळती वगैरे बांधतात ना, ती पहिली आपली पारंपरिक पद्धत कशी होती हे जर तुमका दाखवतो. हे बघा, हे हातात ना आता हे बाबांनी आंबोलीचे हे खुटिये म्हणतात का, खुटिये का तुळशीत पुरून गळती बांधायची असतात. ते आता पहिल्यासारखी अशी पद्धत रावाक नाही. आता काय करतात, काहीतरी मिस्त्रींकडसून अशी गळती वगैरे घेऊन येतात, अशी म्हणजे एक असं खूट कसं असतं आणि तेकाच असे पुरतात. ह्या शास्त्र आता जास्तीत जास्त लोक आता विसरत चालले कोकणातले. जसे बाकीचे लोक फॅड घेऊन येतात तसे म्हणजे बाहेरसून काहीतरी बघून तसं काहीतरी युनिक करूक बघतात. आपली परंपरा, आपली ही जे पारंपरिक पद्धत असा ती आता विसरत चाललेली आहेत. खरं ही मंडळी जी गळती असा ना, हे हे आंब्याचे हे खूट असत ते आंबोलीचे, तेच लावचे असतात तुळशी आणि त्याका गळती बांधायची असतात. अशी आमच्याकडे पद्धत आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती माका कमेंट करून नक्की सांगा. मी तुमका थोडक्यात दाखवतोय. आणि आज नेरुळाचो कलेश्वर देवाचो रथ उत्सव असा, त्या रथोत्सव पण आपण बघूक जाऊया. तुमका मी आता दाखवतोय कशा प्रकारे थोडक्यात ही पूजा केली जातात ती पारंपरिक कोकणातल्या आमच्या झाराप गावात, म्हणजे हय बऱ्याच ठिकाणी अशी आंबोलीची कुठे पुरूनच गळती बांधली जातात. तर चला देवाची पूजा करूया आणि पुन्हा एकदा हर हर महादेव. चला मंडळी, तर बघू शकता मंडळी, ही आता ही अशी खुटी आहे ना, व्यवस्थित पुरूची असतात. तुळस आता थोडी मॉडर्न झाली त्यामुळे अशी व्यवस्थित पुरा. हे बघा, हे असे दोनही खुटी असे व्यवस्थित पुरून तुळशीत. ह्या तुळशीत थोडी आता माती पण कमी राहता, ती जरा खालते काय. हे बघा, ही बघा, ही गळती असा. गेल्या वर्षीची गळती काहीतरी हरवली म्हणून ही आता बुडकुलं म्हणतात. तर आता गळती म्हणजे गळती आता नवीन तयार केलेली आहे, बघू शकताय तुम्ही अशी. आणि ह्याच्यात पाणी टाकूचं असतं. हे गेलाय. खरी म्हणशीत तर मंडळी अशी पद्धत हा. मी आता काय काय जण काय करतात, अशी खूट कसे उभे करतात आणि डायरेक्ट त्याच्यात बांधतात, ती चुकीची पद्धत हा.
आता बाबा असे लायतात, कारण आता बऱ्याच ठिकाणी तुमका मी दाखवेन डायरेक्ट अशी खुटी अशी स्टायलिश म्हणजे ते नाटका बिटका असे हातात धरतात ना तशी खुटी अशी तयार करतात.
खोटी लावतो, खोटी खोटी काय करते या अशी
त्या चुकीचा, ही आपली परंपरा आहे बघा.
आंब्याची आंब्याची
तुम आंब्याची आंबोलीची हे जे खुटी असतात ती तुमका मग अशी म्हटलंय तसं स्टार्टिंगला तसं हे बघा, ही आपली आता खुटी लावून झालेली आहे अशी. आता हे का असं पूजन वगैरे करून आपली महाशिवरात्र पारंपरिक सगळ्या म्हणजे कोकणातल्या सगळ्या घरात साजरी केली जाते. तर मंडळी अशी ही गळती असता, गळतीची पूजा करून घेऊची असता पहिली, तुळशीची पूजा वगैरे करून झाल्यानंतर अशी थोडक्यात तुमका आमच्या म्हणजे कोकणात सगळ्या आमच्या हडे सगळ्यांची अशी पद्धत आहे की गळती अशी बांधून गळतीची पहिली पूजा करून घेऊची असता आणि त्याच्यानंतर गळतेत हे बघा तांब तांब्यासून पाणी ओतूचं असतं याच्या हळूहळू आता बघू शकताय बघा असा पाणी ओतता खालते. मग ह्या आमची गळती असताना ती म्हणजे होळीपर्यंत असता, मग कधीपर्यंत काढतोय होळी झाल्यानंतर आम्ही मग ही गळती काढून ठेवतो. बघू शकताय मंडळी. तर मंडळी अशा प्रकारे थोडक्यात म्हणजे तुळशीची पूजा करतात तशीच गळतीची पूजा करूची असतात, हळद पिजर आणि फूल वगैरे वाहून. आणि अशी थोडक्यात पूजा सगळ्यात कोकणातल्या घरात आमच्या जवळपास सगळे अशी पद्धत असा. तुमच्या एरियामध्ये कशी पद्धत आहे ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ येणार असत आता. कारण मध्यंतरी माका तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. बरेच जण विचारत होते अरे व्हिडिओ येत नाही कशाक, तर कारण ह्या होता मंडळी, कारण फिराक खंय भेटा ना होता. आता माफी मागते मी, पण व्हिडिओ येतले नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही पद्धत आपली कोकणातली आहे ती विसरा नका, कोकणातली परंपरा आपणाक जपा होई. कारण हळूहळू आता नवीन नवीन लोक फॅड बाहेरचं बाहेरचं शिकायला तर युनिक करू बघतात, युनिक काय करू नका, जी आपली जुनी पद्धत आहे तीच आपणाक जपण्याची गरज आहे. तर व्हिडिओ आवडला असत तर परत एकदा म्हणते हर हर महादेव मंडळी, महाशिवरात्रीचे तुमका हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा पुन्हा देतोय, कारण आजचा दिवस एकदम भारी आहे, मस्त आहे, सगळ्यांचं चांगलं जावो ही महादेवी चरणी मी प्रार्थना करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ अशात कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.